दृष्टी डोळ्यांचे हॉस्पिटल आष्टा आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये अत्यंत माफक दरात उत्कृष्ट सेवा देणारे व कमी वेळेत नावारूपास आलेले तसेच कमी वेळेत बिनटाक्याचे मोतीबिंदूचे ऑपरेशन अत्यंत कमी दरामध्ये करून देणारे व चष्म्यांमध्ये विशेष सवलत देणारे एकमेव हॉस्पिटल दृष्टी डोळ्यांचे हॉस्पिटल आष्टा. तर आजच आपले नाव नोंदणी करा. आमचा पत्ता साठे complex, doctor Babasaheb Ambedkar road, Ashta. Mobile number 7506689914. Mobile number 7507863311.
MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
इस्लामपूर बस आगाराचा 76वा वर्धापन दिन साजरा. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक 1 इस्लामपूर बसस्थानक आगाराचा 76वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त बसस्थानक परिसर फुलून गेला होता. बसस्थानक परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली होती. डेपोतील अनेक बसेसना फुलांनी सजवण्यात आले होते. इस्लामपूर आगार प्रमुखांनी प्रवाशी वर्गांचे आभार मानले. यावेळी आगारातील चालक, वाहक, कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मी आगार व्यवस्थापक, इस्लामपूर आगार. माझ्या आगार इस्लामपूर आगारामध्ये सरासरी 80 गाड्या असून 80 शेड्यूल आपण चालवतो. साधारणपणे 30,000 किलोमीटर रोज चालतात सीझनमध्ये आणि ग्रामीण भागामध्ये 65% ऑपरेशन आहे. बाकी LD आणि MLDमध्ये राहिलेलं 35% ऑपरेशन आहे. आज आपण 76वा वर्धापन दिन साजरा करत आहोत, तर त्याबद्दल सर्व प्रवासी बांधवांना व माझ्या कर्मचारी बांधवांना महामंडळातर्फे शुभेच्छा. तसेच आपला सांगायचे झाले तर मागच्या एका वर्षामध्ये आपला डेपो हा रँकिंगमध्ये पहिल्या 10मध्ये आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये 250 डेपो आहेत, ते रँकिंगमध्ये दहा दहा पहिल्या 10मध्ये टॉपमध्ये आहे. तसेच आता स्वच्छता अभियान जे चालू आहे, बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियान, त्या अंतर्गत लोकसहभागातून, कर्मचाऱ्याच्या वर्गणीतून इथे इस्लामपूर बस स्थानकाचा, डेपोचा बराचसा कायापालट झालेला आहे. संपूर्ण बस स्थानक रंगवून घेतलेलं आहे. बऱ्याचशा गार्डन वगैरे येताना केले, बऱ्याचशा सुखसोयी प्रवासासाठी केलेल्या आहेत. तर परत एकदा सर्व प्रवाशांना व माझ्या सर्व कर्मचारी बांधवांना या 70व्या वर्धापन शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.